टाळ मृदुंग आणि माता रुक्मिणीचा गजर हे दृश्य आहे अमरावतीच्या कौंडण्यपूरचे माता रुक्मिणीच्या पालखीचे. महाराष्ट्रातील 431 वर्षाची परंपरा असलेले एकमेव अशी विदर्भाची पुरातन राजधानी व माता रुक्मिणीचे माहेरघर असलेले श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीची पालखी आज हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आषाढी एकादशी करिता पंढरपूरकडे मार्गस्थ झाली असून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने साडीचोळी व ओटी भरून मंदिर परिसरातून पालखीला मार्गस्थ करण्यात आले. त्यानंतर गावात ठिकठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने जल्लोषात स्वागत व पूजन करण्यात आले. महिला भजन मंडळींनी फुगडीच्या तालावर एकच गजर केला. त्यानंतर माता रुक्मिणीच्या पालखीचे पाच माऊली स्थळावर पालखी पोहोचताच अंबा रुक्मिणी महोत्सव समिती व रविराज देशमुख मित्र परिवार तसेच पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांच्या वतीने फटाक्यांच्या आतिषबाजीत पालखीचे स्वागत करण्यात आले. 33 दिवसाच्या पायदळ दिंडीचा शेकडो भाविक या दिंडीसोबत रवाना झाले. यावेळी महाआरती करून उपस्थित सर्व वारकरी भाविक भक्तांनी श्री रुक्मिणी मातेच्या पालखीला अत्यंत भावुक होऊन निरोप दिला. यावेळी माहेरवरून लेक सासरी जातानाचे हृदयस्पर्शी चित्र व पालखीचा नयनरम्य सोहळा पाहायला मिळाला.
विश्वाची जननी जगज्जननी आई रुक्मिणी माता, श्री क्षेत्र कौंडण्यपूर आई रुक्मिणी मातेचं हे माहेर आहे आणि या माहेरमधून दरवर्षीप्रमाणे अनादिकालापासून विश्वाची जननी जगज्जननी आई रुक्मिणी मातेचा पालखी सोहळा कौंडण्यपूर ते पंढरपूरला जात असताना आई रुक्मिणी मातेच्या पालखी सोहळ्याचं 431वं वर्ष आहे आणि दर मुक्काम करत भूवैकुंठ कौंडण्यपूर ते पंढरपूर आई रुक्मिणी मातेच्या माहेरमधून ही संत सदाराम महाराजांनी ज्ञानोबारायांच्या परंपरेमधले संत सदाराम महाराज आणि त्या परंपरेची वारसा आज या ठिकाणी अखंड चालू आहे. आणि या भूवैकुंठ कौंडण्यपूर धामामध्ये 5 सतीचं माहेर असणारी ही क्षेत्र कौंडण्यपूर, या कौंडण्यपूर धामामधून आज रुक्मिणी आईसाहेबांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान या ठिकाणी होते आहे. पंचक्रोशीतील समस्त भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये, लाखो भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा मंगलमय सोहळा कौंडण्यपूर ते पंढरपूरला या ठिकाणी जातोय. आमचं परम भाग्य आहे, विश्वाची जननी जगज्जननी आई रुक्मिणी मातेच्या माहेरमध्ये आम्हा जन्म मिळालेला आहे. स्वानंद सुखनिवासी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदीमध्ये अध्ययन करून आई रुक्मिणी मातेच्या चरणाची सेवा आम्हा पंकज महाराजांना आणि मला या ठिकाणी प्राप्त झाली. आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये आज रुक्मिणी आई साहेबांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान या ठिकाणी भव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी संपन्न झालं आहे. आईसाहेबांचा अभिषेक, त्यानंतर जगदंबा माता अंबिका माता संस्थांच्या त्या ठिकाणी आईसाहेबांचं पूजन, त्यानंतर अंबा रुक्मिणी महोत्सव श्री क्षेत्र कौंडण्यपूर ग्रामस्थांच्या वतीने, तसेच रविराजजी भाऊ देशमुख भाजपा जिल्हाध्यक्ष ग्रामीण यांच्या वतीने आणि पंचक्रोशीतील समस्त भाविक भक्तांच्या वतीने त्यांचं स्वागत झालेलं आहे. असाच अखंड सेवा कौंडण्यपूर ते पंढरपूर अखंड चालू राहावा आणि सर्व पंचक्रोशीतील महाराष्ट्रातील या भारत देशातील जनता सुखी राहावी आणि सगळ्यांना या ठिकाणी उदंड आयुष्य मिळो ही माऊलीच्या चरणी, मा रुक्मिणी मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि समस्त ग्रामस्थांच्या वतीने पंचक्रोशीतील आलेल्या सर्व वारकरी भक्तांचं दर्शन घेतो.